Dr. Shirish Valsangkar आत्महत्या प्रकरणी अजूनपर्यंत छडा लागत नाही. आत्महत्येप्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेली वळसंकर हॉस्पिटलची प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे माने हिने चौकशीत अनेक गौप्यस्फोट केलेले आहेत. डॉक्टर वळसंकरच्या हाती हॉस्पिटलमधील फक्त OPDचे अधिकार ठेवण्यात आले होते. सर्व व्यवहार हा मुलगा आणि सुनेच्या हाती होता. मात्र सून आणि मुलामधील वादाचा फटका रुग्णालयाला बसू नये म्हणून अलीकडे डॉक्टर वळसंकर यांची हॉस्पिटलमध्ये ये-जा वाढली होती. पण डॉक्टरांचा हस्तक्षेप दोघांनाही मान्य नव्हता. त्यामुळेच काही महिने वेगवेगळे राहिले. डॉक्टर अश्विन आणि डॉक्टर सोनाली हे एकत्र आले होते, असे मनीषाने म्हटल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितलेलं आहे. Dr. Shirish Valsangkar यांनी वळसंकर हॉस्पिटलची सुरुवात केली होती. त्यांनीच रुग्णालयाची उभारणी करून ते नावारूपाला आणले होते. त्याच Dr. Shirish Valsangkar यांना अपमानास्पद वागणूक दिली जात होती. जवळची व्यक्ती त्यांच्या अंगावर 3 वेळा धावून गेली होती. त्यामुळे डॉक्टरांच्या हाती हॉस्पिटलमधील अधिकार नाममात्रच होते. हॉस्पिटलमध्ये त्यांच्या शब्दाला शून्य किंमत होती. बिल कमी करण्याचेही अधिकार त्यांच्या हाती नव्हते. त्यामुळे त्यांनीच उभारलेल्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर वळसंकर यांची कोंडी झाली होती, असे मनीषा मुसळे माने हिने चौकशीत नमूद केल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. डॉक्टर वळसंकर यांची सून सोनाली वळसंकर ह्या न्यूरोसर्जन होत्या. त्यामुळे त्यांच्याकडे रुग्णांची संख्या अधिक असायची. त्यांचा मुलगा डॉक्टर अश्विन वळसंकर यांचेही स्वतंत्र रुग्ण असायचे. त्यामुळे त्यांच्याकडे आलेल्या रुग्णाचे बिल ते ते घ्यायचे. माझ्याकडे रुग्णालयातील केवळ फक्त वेलफेअरचे काम होते. हॉस्पिटलला लागणाऱ्या वस्तू Dr. Shirish Valsangkar यांच्या सहीने मी त्या मागवत होतो. वळसंकर हॉस्पिटलमधील तब्बल 50% अधिकार देऊनही सून सोनाली यांना Dr. Shirish Valsangkar यांचा हस्तक्षेप मान्य नव्हता, असेही मनीषाने पोलीस चौकशीत सांगितल्याचे समोर आलेलं आहे. डॉक्टर सोनाली ह्या घटस्फोट घेण्याच्या मानसिकतेत होत्या. त्यामुळे सून सोनाली आणि मुलगा डॉक्टर अश्विन यांच्यात वाद होते. त्या वादाचा रुग्णालयावर परिणाम होऊ नये म्हणून Dr. Shirish Valsangkar यांनी हॉस्पिटलमध्ये लक्ष घालण्यास सुरुवात केली होती. मात्र ते मुलगा आणि सून दोघांनाही आवडत नव्हते. त्यातूनच वेगळेच राहणारे सून आणि मुलगा पुन्हा एकत्र आले होते. मनीषा मुसळे माने हिने 5 दिवसांच्या पोलीस कोठडीत अनेक गोष्टींचा उलगडा केलेला आहे. मात्र डॉक्टर वळसंकर यांच्या आत्महत्येचे नेमकं कारण अद्याप पुढे आलेलं नाही. आता डॉक्टरांच्या CDRमधून धागेदोरे हाती लागतील का हे बघण्याची गोष्ट आहे. तसेच पोलिसांनी अपेक्षाही पोलिसांना आहे.